नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नीटच्या परीक्षेबद्दल माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला जी नीटची परीक्षा आहे त्याची डेट रिलीज झालेली आहे, त्याची इन्फॉर्मेशन आपण आज पाहणार आहोत. admit card कधी येणार आहे, किती तारखेला admit card आपल्याला download करावे लागणार आहेत याबद्दल आपण आज पाहणार आहोत. तर चला तर मग ऑफिशियल वेबसाईटला येऊया. NEET N T A N I C dot in log इनवर जायचं आहे गुगल सर्चमध्ये आणि बघा पहिलीच साईटला इथं ओपन करायचं आहे नीट यू जी दोन हजार चोवीस. त्याच्यानंतर click here the city information या बटनावर आपल्याला इथं बघा लेटेस्ट न्यूजच्या साईटला इथं क्लिक करायचं आहे. आपण घरबसल्या पाहू शकता आपली exam कधी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथं आपला ॲप्लिकेशन नंबर आपल्याला काय असेल तो टाकून घ्यायचा. ॲप्लिकेशन नंबर आपण इथं ॲप्लिकेशन नंबर टाकून घेऊ. तर आपला ॲप्लिकेशन नंबर टाकून घ्यायचा, आपली जन्मतारीख आपली जन्मतारीख टाकून घ्यायची आणि त्याच्यानंतर इथं कॅप्चा कोड टाकायचा मित्रांनो, जसा असेल तसं इथं कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आणि खाली सबमिट बटनावर क्लिक करायचं. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपली exam डेट दिसेल. आपली exam मित्रांनो आपली रिलीज झालेली डेट आहे पाच मे. पाच मे रोजी आपली नीटचे pepar आहेत. तर त्यासाठी आपल्याला सोबत काय काय न्यावं लागेल याबद्दल आपण येणार नीटच्या पेपरसाठी आपल्याला जे येणारं आपलं admit card आहे त्यासोबत आपलं आधार कार्ड आहे. admit card कलर नसेल तरी चालेल, कोणत्याही ब्लॅक अँड व्हाईट किंवा कलर झेरॉक्स असं काही नाही आहे. आपण black and white admit card नेलं तरी चालेल. इथं आल्यानंतर ही इथं आपल्याला रिलीज तारीख दाखवल. ज्यावेळेस आपली pepar पाच मे रोजी आहे त्याच्या चार दिवस अगोदर आपल्याला admit card ऑनलाईन download कसं करायचे हे आपण बघणार आहोत मित्रांनो. त्यासाठी आपण आधी पहिल्यांदा इथं ॲप्लिकेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं. त्याच्यानंतरच आपलं जे रिलीज डेट आहे ते आपल्याला दिसेल. आपलं सेंटर कुठं आहे, आपल्या सिटी कोणत्या सिटीमध्ये आपला pepar आहे, कुठं सेंटर आहे, ही सर्व माहिती आपल्याला हे टाकल्यानंतर दिसेल. admit card download डेटच्या चार दिवस आधी आपल्याला admit card download करता येतील. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतरचा येणारा व्हिडिओ admit card कसं download करायचं बघण्यासाठी आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.